तर 3,15,000 रुपये घेऊन यायचं आणि तुम्हाला या गाडीचं मालक बनायचं. स्पोर्ट्स मॉडेल आहे गाडी. त्याची ना मजबूत गाडी टॉस आहे गाडी मित्रांनो. डिझेलमध्ये 8081 एकदम चॉईस नंबरमध्ये गाडी भेटून जाईल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, आज आपण ना गणेश मोटर्स चॅनल बघू शकता, कार गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे. त्यामध्ये प्रायव्हेट राहणारे, परमिट आहे, CNG, petrol, diesel बघू शकता. त्यामुळे लास्टपर्यंत राहा. जर तुम्ही जर आपल्या अकाउंटला नवीन असाल, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर तुम्हाला सांगतो बाकी सगळ्या गाड्यांचा डिटेल्स. मित्रांनो, पहिली गाडी ना आपल्या इकडे 2011ची सप्टेंबर महिन्यातली इटॉस आहे टोयोटाची गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये, एकदम कंडिशनमध्ये. तुम्हाला माहिती आहे टोयोटाची गाड्या कशा असतात, तर बघू शकता तुम्ही गाडी पहिले बघा मित्रांनो. टॉप मॉडेल आहे, अलॉय व्हील्स बिलॉय व्हील्स बघा मित्रांनो. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो गाडी कशी बघू शकता मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये गाडी. 2011ची गाडी एकदम कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जाईल तुम्हाला. मागणं दाखवतो, बघू शकता, पेट्रोल आहे गाडी. जर तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो मी, तेव्हा संपर्क करा. बाकी काही एन्क्वायरी असेल तरी स्क्रीनवर नंबर देतोय. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये आपला गुगल मॅपचं लोकेशन दिलेलं आहे. पुणे हडपसर शिवाडी आपला पत्ता राहणार आहे. तेव्हा तुम्हाला गाडी भेटून जाईल अवेलेबल. बाकी दुसरी गाडी बघू शकता, CNG plus पेट्रोलमध्ये, परमिटमध्ये गाडी. जर तुम्हाला ओला किंवा उबरसाठी वापरायची असेल, ही गाडी एक नंबर आहे मित्रांनो. CNG plus पेट्रोलमध्ये गाडी, MH 12 PK बघू शकता. पुण्यातलं पासिंगचा नंबर भेटून जाईल तुम्हाला. बाकी तुम्हाला अजून दाखवतो गाडी मित्रांनो. बाकी बघू शकता गाडी कशी, मागणं बिगणं बघा, व्हाईट कलरमध्ये भेटून जाईल तुम्हाला, टी परमिटची आहे मित्रांनो. 2018ची गाडी, प्राईस सांगते फक्त 4,30,000 रुपये. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून येत असाल तर तुम्हाला फक्त 3,99,000 रुपयात ही स्विफ्ट डिझायर तुम्हाला देणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. लोन तुम्हाला 80 ते 85% करून देऊ. जर तुमचं सिबिल चांगलं असेल तर तुम्हाला 90%मध्ये लोन करून देऊ, आपण प्रयत्न करू. त्यामुळे मित्रांनो, लोनला पेपर काय लागतं तुम्हाला सांगतो. आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन्स जर तुमचं असेल TRचं, जर तुम्हाला 90% लोन पण करून देऊ आपण. बाकी दुसरी गाडीचं डिटेल सांगतो तुम्हाला. 2019ची गाडी बघू शकता, ती पण टी परमिटमध्ये. जर तुम्हाला ती पण मित्रांनो कुठलीही गाडी आवडली असेल ना, स्क्रीनवर नंबर देतोय, तो संपर्क करा. बाकी तुम्हाला आतनं दाखव, डिझेलमध्ये गाडी बघू शकता आतनं कशी. आतनं बघा मित्रांनो कशी सीटाची कवर, एक नंबर गाडी कंडिशनमध्ये बघू शकता. MH 12 QW 8081 choice नंबरमध्ये भेटून जाईल गाडी तुम्हाला. गाडी स्विफ्ट डिझायरमध्ये मित्रांनो. जर तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकर आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. मित्रांनो, तुम्हाला गावाकडे वापरायची CNG भेटत नाही, तर आजची ही गाडी एक नंबर आहे तुमच्यासाठी. डिझेलमध्ये गाडी मित्रांनो, डिझेलमध्ये भेटत नाही. तर BS4 गाडी डिझेलमध्ये भेटत नाही, त्यात चॉईस नंबर आहे तुम्हाला. गाडी बघू शकता, तर बाकी दुसऱ्या गाडीचे डिटेल सांगतो. ही सेलेरिओ आहे मारुतीची, CNG plus petrol, company fitted आहे, CNG petrol, MH 12च्या पासिंगमध्ये बघू शकता ती पण गाडीचं तुम्हाला त्या डिटेल सांगतो. 2020ची गाडी, मार्च महिन्यातली. तिची किंमत सांगते फक्त 3,99,000 रुपये. तुम्ही जर सबस्क्राईब करून येत असाल तर त्या गाडीवर पण तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल. बघू शकता, तुम्हाला कंडिशन दाखवतो गाडीची कशी. टायर बिरा बघा कसे आहेत मित्रांनो, एकदम कंडिशनमध्ये. आतनं बघा मित्रांनो कशी गाडी. सीटाची कवर बिवर एक नंबर आहे, AC BC सगळं वर्किंग आहे. तुम्हाला CNG दाखवतो, CNG दाखवतो मित्रांनो तुम्हाला कसं आहे बघू शकता. कंपनी फिटेड आहे, CNG plus petrol आहे गाडी. तुमचं बजेट कमी असेल आणि ओला उबरला वापरायची आहे तुम्हाला, तर ही गाडी घेऊन मित्रांनो तुम्ही वापरू शकता. महिन्याला नाही म्हणलं मित्रांनो 30 ते 40 हजार रुपये आरामशीर कमवू शकता ही गाडी घेऊन तुम्ही. बघू शकता. जर मित्रांनो तुमचं सुद्धा बजेट कमी असेल, तुम्हाला फॅमिली कार पाहिजे कुठली CNG plus पेट्रोलमध्ये कमी रेटमध्ये, तर आजची ही गाडी तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. बघू शकता, 2015ची गाडी, CNG petrol आहे गाडी, i10 आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. तुम्हाला आतनं दाखवतो कशी कंडिशन. ह्युंदाईची i10 आहे मित्रांनो. बघा गाडी कशी, गाडीचं रनिंग सुद्धा एकदम कमीत कमी. स्पोर्ट्स मॉडेल म्हणतात ना, स्पोर्ट्स मॉडेल आहे ती. 2015ची i10 ह्युंदाईची. जर तुम्हाला गाडी आवडली असेल ना मित्रांनो, स्क्रीनवर नंबर देतोय, तो संपर्क करा. तुम्हाला बाकी चारी बाजूने दाखवली गाडी कशी, आतनं बाहेरनं सगळी एकदम बरे कंडिशनमध्ये. ह्याची प्राईस सांगतोय फक्त 3,15,000 रुपये. त्यातून अजून थोडं स्लाइटली निगोशिएबल करू तुमच्यासाठी. टायर बिरा मित्रांनो एकदम ओके. तुम्हाला दाखवतो कंडिशन, बघू शकतो. बटन टायर आहे मित्रांनो, पुढचा दाखवतो. जर मित्रांनो तुम्हाला त्यातली कुठली गाडी आवडली असेल ना, वर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. डिझेलमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये, CNG plus पेट्रोलमध्ये गाडी अवेलेबल आहे आपल्याकडे. जर मित्रांनो कुठली गाडी घ्यायची असेल तरी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. किंमत सांगतो, त्यात कमी जास्त करून देऊ तुम्हाला. त्यामुळे जर नवीन असेल तर फॉलो करून ठेवा आपल्या अकाउंटसाठी. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा कुठली मालवाहतूक गाडी घ्यायची असेल ना, पिकअप बिकअप, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ना पिकअपचा स्टॉक कव्हर करणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा.